veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
श्री स्वामी समर्थ केंद्र धामणगाव रेल्वे येथे श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह व श्री गुरुचरित्र महापारायणचे आयोजन आज सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 ते सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024पर्यंत करण्यात आलेले आहे. या सप्ताह कालावधीत धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर ग्रामदेवता सन्मान मंडळ मांडणी करण्यात आली. सोमवार दिनांक 9 डिसेंबर मंडळ स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन. 10 डिसेंबरला नित्सवाहक गणेश याग आणि मनोबोध याग. 11 डिसेंबरला नित्य स्वाहाकार गीताई याग. गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024ला नित्य स्वाहाकार स्वामी याग. 13 डिसेंबर 2024ला नित्य स्वाहाकार चंडी याग. 16 डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार मल्हारी याग, रुद्रयाग. रविवार दिनांक 15ला नित्य स्वाहाकार बलिपूर्णाहुती. दुपारी 12 वाजून 39 मिनिटाला श्री दत्त जन्मोत्सव. तसेच सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024ला श्री सत्यदत्त पूजा सप्ताहाची सांगता व महाप्रसादाचे आयोजन आहे. या धार्मिक व आध्यात्मिक उत्सवांना उपस्थित राहण्याची विनंती श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, न्यू लुणावत नगर, LIC ऑफिसच्या मागे, धामणगाव रेल्वेद्वारा आयोजित करण्यात आलेली आहे. केंद्राद्वारे दैनंदिन भूपाळी आरती सकाळी 8 ते 8:30 व संध्याकाळ 8:30 ते 10:30. सामूहिक गुरुचरित्र वाचन तसेच सकाळी 10:30 नैवेद्य आरती मंत्र आणि फुलांच्या पंजलीसह. सकाळी 10:30 ते 12 विशेष जाग. दुपारी 12:30 ते 2, संध्याकाळी 5:30 ते 6 दुर्गा सप्तशती व श्री स्वामी चरित्र पठण, नैवेद्य आरती, औदुंबर प्रदक्षिणा सायंकाळी 6 वाजता. सायंकाळी 6:30 ते रात्री 8 धार्मिक कार्यक्रम होत असतात. याबाबत सुद्धा माहिती केंद्राद्वारे देण्यात आलेली आहे.